काय एखादा सामान्य त्यांचा कार्यकर्ता जरी उभा राहिला असता त्या निवडणुकीला, तर त्याचा विजय याच मतानं झालेला असता, आपल्याला दिसला असता. परंतु आमचा स्वाभिमानी बाण्याचा भालचंद्र देवकाते हा वाघ निघाला, कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही. अनेक आमिष त्याच्या पुढे गेली, पाठिंबा दे, बिनविरोध करू, अमुक करू, कशालाही तो बळी पडला नाही. म्हणून तो वाघ दहा मतं मिळवला असला तरी तो स्वाभिमानी आमचा नेता आहे. आणि म्हणून तिथं काही वेगळं घडलेलं नाही. आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की ब वर्गाची जागा आमची नाही आणि ते आज नाही, सत्त्याण्णव पासून आम्ही निवडणुका लढवतोय माळेगाव कारखान्यात.
बरं, आता आता राहिलेले जे वीस उमेदवार आहेत त्यांचं देखील मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. काय वाटतंय, किती विश्वास आहे की तुमचा पॅनल विजय होईल?
माळेगावच्या स्वाभिमानी सभासदांना निश्चितपणे निर्णय केलेला आहे. आज नाही केला, पाच महिन्यापूर्वी निर्णय त्याचा झालेला आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा सहकारीकरण वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी, सहकार अबाधित राखण्यासाठी आणि माळेगावचा छत्रपती होऊ न देण्यासाठी माळेगाव कारखाना गुरुशिष्याच्या टीमच्या हातात द्यायचा याचा निर्णय त्यांनी ऑलरेडी केलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे राहिलेल्या वीसच्या वीस जागा आमच्या निवडून येतील, त्याच्याबद्दल दुमत नाही.
नक्कीच अ, रणजित काका यांनी सांगितलं.